नरिमन पॉइंट परिसरामध्ये आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. काही आंदोलक तर थेट समुद्रात उतरलेत. मागण्या मान्य केल्या नाही तर उद्या मुंबईत जाम करू आणि उद्या मंत्र्यांच्या घरात घुसू असा इशारा देखील या आंदोलकांनी दिला. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सागर आव्हाड थेट नरिमन पॉइंटवरून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सागर, आपण पाहतोय नरिमन पॉइंटवरती मोठ्या प्रमाणात आंदोलक जमा झालेले आहेत आणि काही आंदोलकांनी समुद्रात जाण्याचा देखील प्रयत्न केलाय. नेमकं काय घडतंय त्या ठिकाणी?
प्राची, आता मी दाखवू शकतो की मराठा बांधव जे आहेत ते समुद्रात उतरलेले आहेत आणि समुद्रात या ठिकाणी ते नाचतायत. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत या ठिकाणाहून जाणार नाही अशी भूमिका या मराठा बांधवांची आहे. आपण जर बघितलं तर नरिमन पॉइंट परिसरामध्ये सर्व समुद्राच्या काठावरती मराठा बांधवांचं भगवं वादळ आपल्याला पाहायला मिळत आहे. काही बांधव जे आहेत ते समुद्रामध्ये नाचताना पाहायला मिळतात. आपण जर बघितलं तर समुद्रामध्ये उतरलेत सगळे.
हा, आता मराठे आरपारची लढाई आहे आमची. 45 वर्षापासून मागणी आहे सरकारला. आम्ही ठाम भूमिका, आरक्षण मिळाल्याशिवाय आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि पूर्ण महाराष्ट्रातले मराठे आम्ही जाणार नाही. मागासवर्ग आयोगानं आम्हाला गायकवाड समितीनं मागासले पण ठरलं आणि नंतर आमच्या 58 लाख नोंदणी सापडल्या, तरी पण शासनाने आमच्या मागण्या मंजूर करत नाही. हे आम्हाला खंत आहे. महाराष्ट्रातल्या मराठा समाज आमच्या संघर्ष योद्धा वारंवार मनोजदादा उपोषण करून तब्येत बिघडत आहे. आज आमच्या मराठवाड्यामध्ये पाऊस भरपूर झाला तरी पण आमचे पिकं वाहून गेले, तरी आम्ही शेतकरी आहोत, आम्ही सहन करू, पण आमचे 1-2 टक्क्यावर मुलं हुकत आहेत, हीच खंत वाटते. काल शिष्टमंडळ येऊन तरी पण तोडगा निघाला नाही सरकारबद्दल. आता मराठा समाजामध्ये रोष निर्माण व्हायला लागला.
नक्की रोष निर्माण झालाय. समुद्रात का उतरलाय?
सगळे सगळे तिकडे भगवं वादळच उतरलेलं आहे आणि जोपर्यंत सरकार हे मान्य करणार नाही तोपर्यंत आम्हाला इथून जायचं सुद्धा नाही. एका एका महिन्याचं आम्ही राशन घेऊन आलो तिथे.
मराठी जिल्ह्यात आणि समुद्र जिल्ह्यात एक झाले म्हणून हे मुंबईत वादळ भगवं वादळ भडकले. आता ही भगवं वादळ मागे हटणार नाही. ही महाराष्ट्र सरकार ही महत्वाची कळकळीची विनंती आहे. भगवं वादळ जर एकदा समुद्राच्या लाटेला पिसळलं तर मागं कधी हटणार नाही भगवं वादळ.
नक्की.
आता एकच मागणी आहे फडणवीस सरकारला की आता मराठा हटणार नाहीत मुंबई सोडून, जोपर्यंत आरक्षणाची अंमलबजावणी होणार नाही. त्यांना सगळे जे मनोजदादा म्हणतील त्याची सगळं अंमलबजावणी करा, हेच विनंती आहे.
नक्की आपण जर बघितलं तर मराठा बांधव जे आहेत ते या ठिकाणी नाचतायत. आपल्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत या ठिकाणाहून जाणार नाही अशी भूमिका या मराठा.
नक्कीच सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.